नक्कीच येथे सविस्तर बातमी आहे. हेडलाईन: स्मार्ट प्रकल्पांतर्गत प्रशिक्षणासाठी चाळीसगाव बाजार समितीचे सचिव श्री जगदीश लोधे पुणे येथे रवाना. बातमी: जागतिक बँक अर्थसहाय्यित माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्पांतर्गत राज्यातील सर्व बाजार समिती अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी प्रक्षेत्र भेट व कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यशाळेसाठी चाळीसगाव बाजार समितीचे सचिव श्री जगदीश जिजाबाई रघुनाथ लोधे हे पुणे येथे रवाना झाले आहेत. राज्यातील बाजार समितीच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस ते तेरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत यशदा राजभवन आवार, बाणेर रोड, पुणे या प्रशिक्षण संस्थेमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सदर प्रशिक्षण कार्यशाळेसाठी यशदा पुणे या संस्थेमार्फत निवासाची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर प्रशिक्षणाचा प्रशिक्षण निवास, भोजन खर्च व प्रक्षेत्र भेटीचा खर्च स्मार्ट प्रकल्पांतर्गत केला जाणार आहे. प्रशिक्षणाच्या आज पहिल्या दिवशी श्री एस बी पाटील, सेवानिवृत्त अप्पर आयुक्त तथा सहसचिव सहकार स प व व विभाग, महाराष्ट्र शासन यांनी कृषी पणन आढावा आणि महाराष्ट्र राज्यात कृषी विपणनासाठी कायदेशीर चौकट यावर विषय ओळख करून दिली. तर कुशाग्र मुंगी यांनी सकाळ सत्रात प्रमुख शेतमालाची पुरवठा साखळी आणि मूल्यसाखळी व्यवस्थापन यावर माहिती दिली. दुपारच्या सत्रात त्यांनी बाजार माहिती आणि बुद्धिमत्ता आधारित बाजारभाव यावर माहिती दिली. श्री तानाजी कवडे यांनी बाजार समितीचे आर्थिक व्यवस्थापन यावर मार्गदर्शन केले. सदर प्रशिक्षण पाच दिवस चालणार असून यामध्ये बाजार समितीच्या अडीअडचणी, बाजारभाव, बाजार समितीचे आर्थिक व्यवस्थापन, बाजार समितीद्वारे प्रभावी नियमन, बाजार समितीची बदलती भूमिका, बाजार समितीमध्ये पायाभूत सुविधांची आवश्यकता, बाजार समिती कर्मचाऱ्यांचे मनुष्यबळ व्यवस्थापन याचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. एक दिवस क्षेत्रीय भेट म्हणून एका नामांकित बाजार समितीत भेट दिली जाणार आहे. माहिती देणार.